दोन हजार पंचवीसमध्ये राहू केतूची महत्त्वाची स्थिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अशा कोणत्या राशी आहेत ज्यांनी विशेष काळजी घ्यायला पाहिजे? नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राहू केतूच्या महत्त्वाच्या स्थितीबद्दल आणि त्यांचा प्रभाव कोणत्या राशीवर सर्वाधिक राहील यावर आपण बोलणार आहोत. राहू केतूची छाया ग्रहांची स्थिती केवळ राशीच नाही तर संपूर्ण जीवनधारेवर परिणाम करते, म्हणून हे जाणून घेणे अत्यंत आवश्यक असते. सर्वप्रथम आपण बघूया राहू केतू म्हणजे कोण हो? तर राहू आणि केतू हे ग्रह खरे नाहीत तर छायाग्रह आहेत. जेव्हा सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत येतात तेव्हा ग्रहण घडतं आणि तेथे राहू व केतू असतात असं मानलं जातं. राहू नेहमी विक्री म्हणजे मागं चालणारा आणि केतू देखील मागं चालणारा ग्रह असतो, त्यामुळे त्यांची राशी बदल हा खूप मोठा ज्योतिषशास्त्रीय घटना असते. आता आपण बघूया दोन हजार पंचवीस मध्ये राहू केतू कुठे जाणार आहे. तर राहू येणार आहे मीन राशीत आणि केतू येणार आहे कन्या राशीमध्ये. तर हे दोघं एकमेकांपासून नेहमी एकशे ऐंशी अंश अंतरावर असतात, म्हणजेच कुठे राहू तेथून सातव्या स्थानी केतू असतो. हे परिवर्तन म्हणजे अनेक लोकांच्या आयुष्यात मोठा भावनिक आणि मानसिक बदल घेऊन येणारा असतो. आता आपण बघूया कोणत्या राशींना घ्यावी लागणार आहे विशेष काळजी. तर सर्वप्रथम पहिली रास आहे ती आहे मीन राशी. तर राहूच्या आगमनामुळे मीन राशीच्या लोकांनी विशेष सावधगिरी बाळगायला हवी. तर या राशीवर परिणाम काय होणार आहेत? तर मानसिक अस्वस्थता, अचानक खर्च आणि गुप्त शत्रूंचा त्रास वाढू शकतो. ह्याच्यावर उपाय काय करायचा? तर श्रीराम रक्षा स्तोत्र वाचावे आणि दुर्गा सप्तशतीचे पठण देखील करावे. दुसरी रास आहे ज्यांनी विशेष काळजी घ्यायची आहे ती म्हणजे कन्या रास. केतूच्या प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांना वैवाहिक आयुष्यात वाद, आरोग्याच्या तक्रारी आणि मानसिक चिंता देखील वाढू शकते. ह्याच्यावर उपाय काय करायचा? तर हनुमान चालीसा आणि केतू स्तोत्र दररोज वाचावे. तिसरी रास आहे ज्यांनी विशेष काळजी घ्यायची आहे ती रास आहे मिथुन रास. राहू केतूच्या साडे चौदाशीत अडकणारी ही रास आहे. तर ह्यांच्यावर परिणाम काय होणार आहेत? तर नोकरीत बदल होऊ शकतो, मानसिक अस्स्थैर्य येऊ शकतं आणि वैयक्तिक नात्यांमध्ये गैरसमज वाढू शकतात. तर उपाय काय करावे? तर शिवपूजन करावे आणि सोमवारचा उपास ठेवावा. आता चौथी रास आहे जिने विशेष काळजी घ्यायला पाहिजे ती म्हणजे धनुरास. ह्याच्यावर परिणाम काय होणार आहेत? तर अचानक खर्च वाढेल, कर्जबाजारी होण्याची शक्यता, वादविवादात अडकण्याची शक्यता असेल. तर उपाय काय करावे? तर दत्तात्रय स्तोत्र वाचावे आणि गरिबांना गोडधोड अन्नदान करावे. आणि पाचवी रास आहे जिने विशेष काळजी घ्यायची आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीवर परिणाम होऊ शकतो तो म्हणजे धंदा व्यवसायात नुकसान, मानसिक तणाव आणि सामाजिक नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो. तर ह्याच्यावर उपाय काय करावा? तर सकाळी उठल्या उठल्या सूर्याला नमस्कार करावा आणि रविवारी तांदळाचे दान करावे. आता आपण बघितलं कोणत्या पाच राशी आहेत ज्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. आता आपण बघूया राहू केतूचा प्रभाव कसा असतो. तर राहू जीवनात फसवणूक, भ्रम, अचानक लाभ किंवा नुकसान देतो. तर केतू वैराग्य, मानसिक गोंधळ आणि आध्यात्मिक उन्नती देतो. या दोघांचे परिणाम अचानक आणि अप्रत्यक्षित असतात. त्यामुळे राशी बदल हा अत्यंत प्रभावी ठरतो. तर आता आपण थोडक्यात बघूया सर्व राशींनी काय करावं. तर गुरुवारच्या दिवशी दत्तगुरूंच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. शक्य असल्यास शनिवारी गरिबांना अन्नदान करावे. तसेच दररोज श्री गणपती अथर्व शीर्ष किंवा रामरक्षा पठण करावे. हे केल्यास राहू केतूचा वाईट परिणाम कमी होतो आणि मानसिक शांतता देखील लाभते. थोडक्यात काय तर ग्रहांच्या हालचालीचा परिणाम प्रत्येकावर होतो, पण चांगले कर्म, सतत भगवंताचं स्मरण आणि दानधर्माने त्या परिणामाचा परिणाम आपल्यावर कमी करता येतो. म्हणून दोन हजार पंचवीससाठी आजपासूनच या उपाययोजना करा आणि आपल्या जीवनात चांगले बदल अनुभवायला तयार राहा. तुमची रास कोणती मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, ही माहिती आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा, इतरांना त्याचा लाभ घेऊ द्या. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.